नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, इच्छामरण, अनुभूती आनंदाची. देवा मला माफ कर, पण खरं तर हे तुझंच काम होतं, ते करते मात्र मी. आज कदाचित सगळ्यांच्या नजरेतून उतरीन मी, पण मी माझ्या आईची इच्छा आज पूर्ण करणार आहे. यासाठी मला पापाचा धनी व्हावे लागले तरी चालेल, पण आईचे हाल खरंच बघवत नाहीत आता माझ्याच्याने. आई, खरंच मी हे करते फक्त तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी. तुला दिलेले वचन मी पूर्ण करते आहे. माझ्या पोटी तू पुन्हा जन्म घेशील याची मला खात्री आहे. असे म्हणून प्रियाने आईचा हात हातात घेतला, तिला मिठी मारली. आई क्षीण हसली, तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. प्रियाने साश्रुनयनाने डॉक्टरला खूण केली आणि डॉक्टरांनी व्हेंटिलेटर बंद केला. वत्सलाबाई वारल्या. सगळीकडे बातमी गेली. सुटल्या एकदाच्या, असे म्हणत सगळे हळहळले. काही लोकांनी समाधानाचे सुस्कारे सोडले. मुलीच्या मांडीवर प्राण सोडला आणि तेही आजच्या एकादशीच्या दिवशी. इतका त्रास भोगला, पण मरण मात्र खूप छान आलं. आजच्या दिवशी मृत्यू म्हणजे स्वर्गात स्थान मिळणार नक्की, सगळे लोक बोलत होते. प्रियाच्या डोळ्यातले पाणी अखंड वाहत होते. तिला नुकताच पाचवा महिना लागला होता. खूप त्रास होत होता तिला आणि त्यात आईचे होणारे हाल तिच्याच्याने बघवत नव्हते. गेले कित्येक महिने आई सोसत असलेल्या मरणयातना तिला सहन होणाऱ्या नव्हत्या. देवा, अरे किती परीक्षा बघतोस, उचल रे आता. माझ्यामुळे किती त्रास होतोय सगळ्यांना, किती रे छळशील. वत्सलाबाई काकुळतीला येऊन देवाला विनवत होत्या. गेले कित्येक महिने हे असंच चाललं होतं, पण देवाला मात्र त्यांची दया येत नव्हती. वत्सलाबाईंचे अगदी हाल हाल होत होते. सगळ्यांचे प्रयत्न थकले होते. आता फक्त परमेश्वरच वाली होता. वत्सलाबाईंची मुलगी प्रिया, मुलगा साकेत आणि सून श्रेया सगळेच त्यांची प्रेमाने सेवा करत होते. पण शेवटी त्रास हा त्यांना स्वतःलाच भोगावा लागत होता. पैसा खर्च होतच होता. वत्सलाबाईंना मुलांचा त्रास बघवत नव्हता. वत्सलाबाई आणि गोविंदराव एक सुखी दाम्पत्य होते. साकेत आणि प्रिया अशी दोन गोड मुलं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करत होते. गोविंदराव साधीशी नोकरी करायचे आणि वत्सलाबाई एक आदर्श गृहिणी होत्या. त्यांनी आपल्या सालस, कामसू आणि प्रेमळ वृत्तीने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. प्रिया नावाप्रमाणेच गोड होती. साकेत खूप हुशार होता. दोन्ही मुलांनी आईवडिलांचे चांगले गुण अगदी छान तऱ्हेने आत्मसात केले होते. अचानक कोणाची तरी दृष्ट लागावी तसा वत्सलाबाईंचा सुंदर संसार मोडला.
एका अपघातात गोविंदराव देवाघरी गेले आणि ते हसते खेळते कुटुंब दुःखाच्या छायेत होरपळून गेले. वत्सलाबाई पुरत्या कोलमडून गेल्या. आपलं घर, संसार, मुलं ह्याला सर्वस्व मानणाऱ्या वत्सलाबाई आता पूर्णपणे हतबल होऊन गेल्या होत्या. प्रत्येक गोष्टींसाठी त्या नेहमी गोविंदरावांवर निर्भर होत्या. शिक्षण कमी आणि बाहेरचं कोणतंही काम त्यांनी एकटीने कधीच केले नव्हते. मुलं लहान होती, आधाराला कोणीच नव्हतं. समोर फक्त अंधार दिसत होता. काय करावे काहीच कळत नव्हते. कितीतरी दिवस माईलेकरं धक्क्यात होते, पण हळूहळू मुलं सावरली आणि त्यांनी आईलाही सावरलं. मुलांकडे बघून वत्सलाबाईने आपले दुःख मनात बंद करून टाकले आणि त्या सावरल्या. गोविंदराव साधीशी नोकरी करायचे. नेटाने संसार करून स्वतःच्या हक्काचे छोटेसे घर इतकीच त्यांची संपत्ती होती. आता वत्सलाबाईंपुढे यक्ष प्रश्न होता. घर कसे चालवायचे, मुलांचे शिक्षण कसे करायचे, स्वतःच्या पायावर कसे उभे राहायचे. मुले खूप समजूतदार होती. आईचे दुःख त्यांच्याच्याने बघवत नव्हते. आपली आई अन्नपूर्णा आहे, तिच्या हाताला खूप छान चव आहे हे ओळखून साकेतने त्यांच्या शाळेतल्या कार्यक्रमासाठी काही पदार्थ बनवून देण्याची ऑर्डर आईला मिळावी यासाठी मुख्याध्यापकांना विचारले. त्यांनीही आनंदाने परवानगी दिली. हे ऐकून वत्सलाबाई काळजीत पडल्या. इतकी मोठी ऑर्डर तर मिळाली, पण खरंच जमेल का आपल्याला? पदार्थ बिघडले तर? आपण आतापर्यंत फक्त आपल्या घरच्यांसाठी जेवण बनवले आहे, पण आता मात्र सगळं नीट झालं पाहिजे. यासाठी त्यांनी देवाचा धावा केला. सामानाची यादी केली. शेजारच्या मैत्रिणींना मदतीसाठी यायची गळ घातली. वत्सलाच्या गोड स्वभावामुळे आणि तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे त्या लगेच तयार झाल्या. मुलंही मदतीला होतीच. खूप मेहनत घेऊन डोळ्यात तेल घालून वत्सलाबाईंनी बनवलेले पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडले. त्या कामाचे चांगले पैसेही मिळाले आणि त्यापुढे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ऑर्डर्स तुम्हालाच मिळतील अशी ग्वाहीसुद्धा मुख्याध्यापकांनी दिली. वत्सलाबाई आनंदल्या. वत्सलाबाई आजूबाजूच्या सोसायटीत स्वयंपाक करायला जाऊ लागल्या. बाळांनो, आईची लाज वाटत असेल ना रे तुम्हाला? पण काय करू मी तरी, ना शिक्षण ना कुठला अनुभव. तुम्ही दोघांनी खूप शिकावं, मोठं व्हावं अशी तुमच्या बाबांची इच्छा तुम्ही पूर्ण करावी यासाठीच हे करते मी. आणि कष्टाचं खातो आपण, त्यामुळे लाज बाळगू नका पोरांनो, वत्सलाबाई मुलांना म्हणाल्या. मुलं आईला बिलगली. दोघंही खूप गुणी आणि समजूतदार होती. साकेत आणि प्रिया त्यांना होईल तितकी मदत करत असत. आपल्या मित्रमैत्रिणींच्या घरी असणाऱ्या पार्ट्यांच्या ऑर्डर्स मिळवताना त्यांच्या डोळ्यात कुठेच लाचारी नसायची. मुलं मोठी होत होती. वत्सलाबाईसुद्धा आता चांगलं कमावू लागल्या होत्या.
साकेत उत्तम मार्काने बारावी झाला आणि कॉलेज करून संध्याकाळी शिकवण्या घेऊ लागला. प्रियाने आणि साकेतने मिळून आईला एक छोटंसं स्वयंपाकघर उघडून दिलं. प्रिया आईला सगळी मदत करायची. वत्सलाबाईंच्या हाताची चव प्रसिद्ध होतीच, त्यामुळे स्वयंपाकघर उत्तम चालू झालं. आईला मुलांचा खूप अभिमान होता. मुलांनाही आईच्या कष्टाची जाणीव होती. दोघेही मन लावून अभ्यास करायचे. वत्सला समाधानी होती. आता सुखाचे दिवस येऊ लागले होते. साकेतला नोकरी लागली आणि वत्सलाबाई भरून पावल्या. आता दोघांनी प्रियाच्या लग्नाचा ध्यास घेतला होता. प्रियाचं शिक्षण पूर्ण होऊन तिलाही छानशी नोकरी लागली होती. संजय नावाच्या गुणी सालस मुलाशी तिचं लग्न जमलं. साकेत आणि श्रेयासुद्धा एकमेकांना अगदी अनुरूप होते. एकाच मांडवात दोघांचं लग्न लागलं आणि वत्सलाबाई अगदी निर्धास्त झाल्या. श्रेयासारखी सुंदर लागवी सून घरात आली आणि प्रियाची जागा तिने भरून काढली. श्रेया वत्सलाबाईंना अगदी छान प्रेमाने वागवत होती. तिने आता आईना सगळ्या कामातून मुक्ती दिली होती. आपल्या आईने आता फक्त आरामात जगायचं अशी साकेत आणि प्रियाची सुद्धा इच्छा होती. हातपाय चालतात तोपर्यंत काम करावे असं त्यांना वाटे, पण मुलं ऐकत नव्हती आणि त्यातच श्रेयाने गोड बातमी दिली. त्यामुळे वत्सलाबाईंचा नाईलाज झाला. सगळं सोडून त्या नातवाच्या कौतुकात मग्न झाल्या. वत्सलाबाई अगदी सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होत्या. इतक्या वर्षांचा त्रास नातवाचे तोंड बघितल्यावर कुठल्या कुठे पळून गेला होता. अधूनमधून दुखणारे पोट इतकाच काय तो त्रास, बाकी या वयातही त्यांची तब्येत अगदी ठणठणीत होती. आपण इतकी वर्ष शिळे अन्न खाले, कधी कधी तर अर्धपोटी राहिलो म्हणून हा त्रास होत असावा असंच त्यांना वाटायचं. मुलांच्या समोर त्यांनी कधीच हे दाखवलं नाही. नेहमीच त्या आनंदी असल्याचं नाटक करायच्या. फक्त प्रियाला अजून मूल झालेलं नव्हतं म्हणून त्यांना काळजी वाटायची. एक दिवस अचानक वत्सलाबाईंचं पोट खूपच दुखायला लागलं. त्या गडागडा लोळू लागल्या. साकेत आणि श्रेया खूप घाबरले. त्यांनी ताबडतोब आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करून घ्यायला सांगितल्या. आपली आई इतकी धडधाकट असताना अचानक काय झालं हे कोणालाच कळेना. रिपोर्ट्स आले. डॉक्टरांनी साकेत आणि श्रेयाला बोलावले. साकेत, श्रेया, हे बघा, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते खूप भयंकर आहे, अगदी तुमच्या कल्पना पलीकडचं, पण हेच सत्य आहे. मी दुसऱ्या दोन डॉक्टरांकडून खात्री करून घेतली आहे. आता मन घट्ट करा. वत्सलाबाईंना कॅन्सर आहे, लास्ट स्टेज, डॉक्टर म्हणाले आणि साकेत आणि श्रेयाच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघेही धाय मोकलून रडू लागले.
थोडं सावरल्यावर साकेतने प्रियाला बोलावून घेतले. तिला सगळं कळल्यावर तिचीही अवस्था साकेत श्रेयासारखीच झाली. तिघेही अगदी कोसळले. अशात कोण कोणाला सावरणार? आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न होता. तिघेही माघार घेणार नव्हते. आईसाठी काहीही करण्याची त्यांची पूर्ण तयारी होती. वत्सलाबाई वाचण्याची शक्यता अगदी नगण्य होती. वत्सलाबाईंना अतोनात वेदना होत होत्या. त्या बऱ्या होण्याची शक्यता नव्हतीच, पण तरीही मुलं आणि डॉक्टर प्रयत्न करत होते. तिघेही आईची खूप छान काळजी घेत होते. तिला होईल तितका आनंद देण्यासाठी प्रयत्न करत होते. वत्सलाबाई मृत्यूसाठी देवाला रोज विनवत होत्या. आता त्यांना त्रास सहन होत नव्हता, पण देव त्यांची परीक्षा बघतच होता. एक दिवस प्रिया आईजवळ बसली होती. पियू बाळा, माझं आयुष्य आता संपत आलंय. मी आनंदी आहे, समाधानी आहे. तुझ्या मुलीचं तोंड काही मी बघायला राहणार नाही, पण तुझ्या पोटी मात्र मी नक्कीच जन्म घेणार बघ. माझं एक ऐकशील का गं? मला सोडवशील या सगळ्यातून? पाठवशील मला देवाकडे? आईचं बोलणं ऐकून प्रियाला काहीच कळेना. आई, अगं हे काय बोलतेस तू? मला खरंच काही कळत नाही आहे आणि मला माहिती आहे तुला माझ्या बाळाला बघायचं आहे, पण काय करू गं? इतके प्रयत्न करूनही अजून माझी कूस उजवत नाही आहे. पण तुझी इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल बघ. आता झोप बघू, प्रियाने आईला समजावले. आईचे म्हणणे ऐकून खरं तर प्रिया चक्रावून गेली होती, पण तरीही तिच्या समाधानासाठी ती डॉक्टरकडे गेली आणि काय आश्चर्य, डॉक्टरांनी आनंदाची बातमी दिली. प्रिया आई होणार होती. हा चमत्कारच होता. प्रियाला खूप आनंद झाला. ती लगेच आईकडे आली आणि तिला आनंदाची बातमी दिली. बघ, माझी इच्छा पूर्ण होणार आता. मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार. तुझ्या मुलीच्या रूपाने मी पुन्हा तुमच्यासोबत असेन. पण आता मला सोडव यातून. माझी शपथ आहे बघ तुला. माझी ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर. मला इच्छा मरण हवाय, मला मृत्यू हवाय. माझं ऐक गं पोरी, इतकी इच्छा पुरी कर. आपल्या आईला आनंद दे गं, मला मरण दे गं. वत्सलाबाई रडत रडत प्रियाला विनवत होत्या आणि त्यांचा त्रास तो बघून प्रिया रडत होती. काय करावे काहीच कळत नव्हते. प्रियाने खूप विचार केला. ती डॉक्टरांशी बोलली. वत्सलाबाईंची वाचण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्या म्हणतात तसं इच्छामरणाला भारतात नुकतीच परवानगी मिळाली आहे, पण परदेशात ही कन्सेप्ट अस्तित्वात आहे. जीवघेण्या आजारात पेशंटच्या मर्जीने किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तींच्या मर्जीने कमीत कमी त्रास होईल असा मृत्यू दिला जातो. तुमच्या आईचा त्रास माझ्याच्याने खरंच बघवत नाही आहे. माझे वडीलसुद्धा काही दिवसांपूर्वी असेच लंग कॅन्सरने गेले.
मी त्यांना सुखाचा मृत्यू दिला याचा मला आनंद आहे. त्यामुळे मी त्यांचा थोडा तरी त्रास कमी करू शकलो. शेवटी डॉक्टर असलो तरी दैवापुढे आम्हीही हतबल असतो. मी तुमच्यासोबत आहे. तुमची आई मला माझ्या आईप्रमाणे आहे. तुम्ही विचार करून कळवा मला, डॉक्टर म्हणाले. प्रियाला काहीच सुचेना. आईकडे गेली की ती सतत प्रियाला विनवत होती, शपथ घालत होती. प्रिया प्रेग्नंट आहे हे खरं म्हणजे आईला कसं कळलं हे एक मोठं आश्चर्य होतं. तिचा मेंदू तिला आईचं ऐकण्यासाठी सांगत होता, तर तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं. आईसाठी तिचा जीव तुटत होता आणि तिचे हालसुद्धा पाहवत नव्हते. असेच काही दिवस गेले. प्रिया आईकडे जातही नव्हती. तिथे गेल्यावर आईला तोंड देण्याची तिची हिंमत नव्हती. साकेतने तिला घरी बोलावले आणि आई तिची खूप आठवण काढत होती असे सांगितले. त्याच रात्री प्रियाचे बाबा तिच्या स्वप्नात आले. पियू बेटा, अगं किती खस्ता खाल्ल्या तुमच्या आईने तुमच्यासाठी, किती झिजली बिचारी. आणि आता तुला तिची कीव येत नाही का? तिला लवकर पाठव माझ्याकडे, मी वाट बघतोय. करशील ना इतकं आमच्यासाठी? तुला तुझ्या आईची शपथ आहे, तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे, मी वाट बघतोय, बाबा म्हणाले आणि प्रिया दचकून उठली. सकाळी प्रिया दवाखान्यात आली. आईजवळ बसली. बाबा स्वप्नात आल्याचं सांगितलं. मला माहिती आहे तुझे बाबा माझी वाट बघतायत. काही दिवसात मी जाईनच गं, पण या यातना नाही गं सोसवत आता. मला सोडव यातून बाळा, मला सोडव. आईसाठी इतकं कर, मला मरण दे. आईला जास्त बोलवत नव्हतं. तिची अवस्था अगदी मरणासन्न झाली होती. डॉक्टरांनी सगळ्या आशा सोडल्या होत्या. प्रिया डॉक्टरांशी बोलली. उद्याच एकादशी होती. आईसाठी खूप पुण्याचा दिवस. साकेत, श्रेया, त्यांचा मुलगा सारंग सगळेच वत्सलाबाईंजवळ बसले. मन मोकळं बोलले. वत्सलाबाईंनी सगळ्यांना मन भरून पाहिलं. डॉक्टरांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि थोड्याच वेळात त्यांचा आत्मा अनंतात विलीन झाला. आईबाबांचा आनंदी आत्मा तिला खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देत होता. आज खऱ्या अर्थाने प्रियाने मुलीचं कर्तव्य निभावून आईला समाधान दिलं होतं. एका आईचा आनंद हेच मुलीसाठी सुख असतं. काही महिन्यातच प्रियाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. ती अगदी आपल्या आजीसारखीच होती. वल्लरीच्या रूपाने वत्सलाबाई आपल्या घरात परत आल्या. प्रियाने केलं ते खरंच योग्य होतं का? परदेशात या गोष्टीला कायदेशीर मान्यता आहे, पण भारतात मात्र मान्यता मिळूनही फारच क्वचित ही गोष्ट घडते. एखाद्या व्यक्तीला आपण त्रासातून मुक्त करू शकत असलो तर ते करणे कितपत योग्य आहे? तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.